चला आज अशी कुरकुरीत अळुवडी करूया. बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. आता इथे मी आळूची पानं तोडून घेते. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वरचे याचे जे देठ आहात ते कट करून घ्यायचं. आणि याला बेलण्याच्या सहाय्याने हे लाटून घ्यायचं आहे. असं बेलण्याच्या सहाय्याने लाटून घेतलं आणि त्याची जी वरची साल निघत होती ती काढून घेतली आहे. आणि याला कट करून घ्यायचं, बारीक कापून घ्यायचं आहे. आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने अळुवडी करणार आहे. आता हे पूर्ण कट करून घेतलेलं आहे. बेसन, तांदळाचं पीठ घेतले आहे आपले अळुवडी कुरकुरीत होण्यासाठी. थोडीशी हळद, जिरं, मीठ आणि तीळ टाकलेले आहेत. इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसण, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि याला वाटून घेते. आणि याचा ठेचा थोडासा याच्यामध्ये टाकायचा आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर याची कणिक लावून घ्यायची घट्टसर. अशा प्रकारे मी करून घेतलं आहे. आता याला थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं आहे.
आणि इथं मी हे करून घेतलेली आहे, तर बनवून घेतली, चाळणी घेतली, चाळणीला थोडंसं तेल लावून घेते आणि एक 10 मिनटं याला छान वाफ काढून घ्यायची आहे याची. आणि गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि छान अशी याला वाफ काढून घ्यायची आहे. आता हे आपले वाफून झालेले आहेत. चाकूच्या साहाय्याने असं बघायचं, चाकूला जर नाही लागलं तर वाफून छान असे झालेले आहेत. याला कट करून घेते. आता मी छोटे छोटे साईजने याला कट करून घेणार आहे. आता इथे पूर्ण कट करून घेतलेली आहे. गॅसवर तेल तापत ठेवलं आणि आता हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान होते अळूवडी, नक्की तुम्ही करून बघा. आणि मंद आचेवर छान असं तळून घ्यायचं आहे याला. काढून घेते आणि परत राहिलेले ते सुद्धा तळून घेते. बघू शकता अशा खूप छान आपल्या अळूवडी इथं झालेली आहे, अगदी कुरकुरीत झाली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये.